नाश्ता झाला, आता जेवणाची तयारी. तर आम्ही आणले मटण. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की यात्रा चालू झाल्या कासेगावची आणि आज मटण होतं. आता आम्ही जेवायला बसलोय आणि इकडं सगळं ठेवलेलं आहे जेवणाचं साहित्य, जेवणाची भांडी, ते जेवायला लागलेत. आणि इकडं ह्या ताटात मी घेतले, मला फोटो काढायचा होता म्हणून मी एवढं सगळं घेतलेलं आहे. तर आता ह्यातलं सगळं काढणार आहे मी. फोटो काढून झाला आहे माझा. सूप घेतलंय मस्तपैकी, व्हेज सूप आहे, व्हेज.
आकाचा बस.
बस. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज रविवार आहे, तर वातावरण बघा कसं झालेलं आहे. कुठं सुद्धा ढग मोकळं दिसत नाही, सगळं ढग भरलेलं आहे पाण्यानं. आणि पाऊस पडतोय रात्रभर आणि सकाळपासून पण पाऊस चालूच आहे. तर आता सकाळची वेळ आहे आणि वाजलेत 9:45. तर मी नाश्त्याला आज करणार आहे पोहे.
माझं घड्याळ बघा, हा बघा, लाईट पण लागते.
तर हे आम्ही यात्रेतनं आणले पोरांना.
माझं घड्याळ बघा.
दोघाला पण घड्याळ आहे. लांब दाखवायचं दिसते. लाईटचं घड्याळ आणलेलं आहे गोलूला आणि अभिज्ञाला. मागं सरकून दाखव म्हणजे दिसते. तर अजून यात्रेतनं बरंच काय काय आणलेलं आहे, ते तुम्हाला सगळं नंतर दाखवते मी व्हिडिओमध्ये. तर आता मी पोहे करणार आहे आणि हे पोहे वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. कुठले माहिती आहे का? ओट्सचे पोहे करणार आहे आज. सफोला ओट्स आणलाय आणि त्याचे पोहे करायचे.
ब्रेड पण दाखवते तुम्हाला.
ब्रेड पण आणलाय अभिज्ञाला सँडविच करायसाठी.
सँडविच तुम्हाला जरा वेळाने करून दाखवते.
हां, सँडविच कसं सॉस लावून करायचं ना नुसतं?
हा, मी करणार पण.
तोपर्यंत जा पावडर लाव.
मी करताना व्हिडिओ करायचा सँडविच.
करायचं टिकली पावडर लावून सगळं आवरून या जावा.
घड्याळ पण घालून येतो.
हा, जावा आवरून या. काय चाललंय गोलू तुझं? कसं चाललंय बघितलं का? वर चढायचं पाक ते मोडलं माझं. अरे पडलं, अरे अरे अरे, पाय अडकला गोल्याचा. अरे नाही बसायचं वर. तर ओट्स करायसाठी मी कडेमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. नंतर मिरची चिरले, कांदा चिरलाय, कोथिंबीर पण चिरून घेतली आणि ताजा ताजा कढीपत्ता आणलाय झाडाचा तोडून बाहेरचा. काय बघा.
इथनं बघ. हे बघा ना.
नाही लागत लाईटचं घड्याळ बिघडले. आ लागले.
बघा.
हा, छान दिसतंय, छान दिसतंय. तर आता ह्या तेलामध्ये मी सगळ्यात पहिला शेंगदाणे भाजून घेते. आता मी तेलात शेंगदाणे भाजून घेते सगळ्यात पहिल्यांदा.
आई, आई.
काय?
बडात आहे.
गोड ब्रेड आहे, मिल्क ब्रेड आहे, ते गोड लागते. रागानं बघायचं नाही माझ्याकडं, सांगत्या.
तेलात जिरं मोहरी फोडणी देऊन कांदा, मिरची आणि कढीपत्ता भाजायला ठेवलाय मी.
मला पण द्या बाबा.
आपण नॉर्मल आपले जे पोहे करतो तसंच त्या पद्धतीनंच करायचं आहे. कांदा, मिरची, कढीपत्ता भाजलेला आहे. आता मी याच्यामध्ये हळद टाकते थोडीशी. आणि पोहे करायचेत म्हटल्यावर तुम्ही आता ओट्स भिजवून घेताल तर ओट्स भिजवायचे नाही, हे ओट्स आहेत ते असेच कोरडे टाकायचे. ओट्स कोरडे टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते मऊ पडतील असं. आता ओट्समध्ये चवीनुसार मीठ टाकूया आपण. थोडंसं टाकायचं मीठ, म्हणजे चवीनुसार, लय पण खरट नाही करायचं. आणि सगळ्यात शेवटी हे शेंगदाणे तळले होते ते शेंगदाणे टाकायचे. तर आता आपले ओट्सचे पोहे तयार आहेत, शिजलेत पण बघा मऊ झालेत. आपण जे पोहे करतो आपले रेग्युलरचे त्या पद्धतीने पोहे झालेले आहेत. आणि सगळ्यांनी नाश्ता करायला या ओट्स पोहेचा. आता आम्ही नाश्ता करतो. काढू पाहिजे.
काढतो. झालं होय लगेच काय आपलं व्हायच नाही अजून.
पोहे
कोथिंबीर.
कोथिंबीर राहिले टाकायचे बोलायच्या नादात.
कोथिंबीर आहे का शेपूची भाजी आहे?
कोथिंबीर आहे. मस्त झाले, झाले की मग पोहे
झाली होते ती, त्याला काय नाही, किती पातळ असते ते.
जरा बंद करा आणि उभा व्हिडिओ करा. नाश्ता झाला, आता जेवणाची तयारी. तर आम्ही आणले मटण. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की यात्रा चालू झाल्या कासेगावची आणि आज मटण होतं. तर आम्ही चिकन आणलेलं त्या दिवशी, कारण की पाहुणे बोलवले होते आणि पाहुणे आल्यानंतर मटण करायचं होतं. तर पाहुणे काय आले नाहीत, त्यामुळे मग आता आमच्या दोघांसाठी आणलेलं आहे, अर्धा किलो मटण आणलेलं आहे. तेवढंच आम्ही आणले दोघांसाठी. गोलू पण खातोय, अभिनेता अजून आमची मटण खात नाही, ती लोकं म्हणते मटण खायला, फक्त रस्सा खाते ती. तर आता मी मटणाची आज रस्सा भाजी करणार आहे आणि ती पण एक वेगळ्या पद्धतीनं. तर त्याची रेसिपी तुम्हाला मी आज शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता बघा. आता मी या मटणामध्ये कांदा भाजला, सगळ्यात पहिला तेलात कांदा भाजून घेतला, नंतर कांदा भाजल्यावर हळद मीठ टाकलं आणि मटण टाकले. आता हे असं ठेवायचं झाकून थोडा वेळ आणि त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे.
मिठाच्या पाण्यामध्ये पहिल्यांदा शिजवून घ्यायचं, म्हणजे चांगली चव लागते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, आम्ही केलेलं मटण चांगलं दिसायचं आणि चांगलं लागायचं कारण म्हणजे तेच आहे. तर आता हे आपण असंच ठेवूया थोडा वेळ. थोडा गॅस मी फुल करते, थोडासाच करणार आहे कारण की मटण करपू नये खाली, पाणी नाही त्यात थोडं पण. आता इकडे गॅसवर खोबरं भाजायचं चाललंय, डायरेक्ट खोबरं भाजते मी जाळावर. तर असं खोबरं भाजल्यानंतर अजून भारी चव येते मटणाला. तर आता खोबरं हे भाजलेलं आहे बघा. गॅस बंद करूया आणि इकडं मटणाच्या मसाल्याची तयारी केली आहे. कोथिंबीर घेतली, टोमॅटो घेतले, याच्या खाली लसूण पण आहे. कांदा तेलामध्ये भाजला होता मगाशी मटण शिजवलं त्यावेळी, त्या पातेल्यामध्येच कांदा भाजलेला, त्यातला निम्मा काढला आहे आणि इकडं खोबरं ठेवलेलं आहे. आता हे गार झालं की मसाला बारीक करून घेते मी. आणि तोपर्यंत हा जो सगळा पसारा पडला आहे किचनवर तो आवरून घेते. आणि सर्दी पण झालेली आहे, नाक पॅक आहे माझं, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये काही मी माझा चेहरा दाखवणार नाही. तर चला आता सगळा राडा आवरून घेते, बाकीचं काम पण आवरते आणि मग भेटते तुम्हाला. आता मटण शिजलेलं आहे आणि एका मी वाडग्यात काढले मटण. रस्सा भाजी फक्त करणार आहे त्यामुळे असं काढलेलं आहे. आणि पातेलं तापत ठेवले, त्यात मटण करायचं आहे. तर मी सगळ्यात पहिला तेल टाकते. तेल थोडंसं टाकते कारण की मटण शिजताना आपण तेल टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं मसाला केलेला तो मसाला घेतला आहे आणि हा मसाला आता तेलात भाजायचा आहे आपल्याला, तेल चांगलं तापल्यावर. आणि मटणाचे पीस बघा असे मस्तपैकी शिजलेत. हड्डीचं सगळं मटण आणलेलं आहे आज. आणि ही ताजी चटणी आत्ता मध्ये केलेली मी, 2 चमचे काढलेले, तिखट झालेले, लाल कलर पण येतोय, तुम्हाला भाजीमध्ये दिसेलच आता कलर. मसाला टाकलाय मी पातेल्यात, तेलात चांगला मसाला भाजून घ्यायचा. आता मसाला चांगला भाजलाय तर मी ही चटणी जी काढली आहे ती चटणी टाकते याच्यात. चटणी टाकून चांगलं भाजून घेतलं. आता हे सगळं मटण आपण याच्यात टाकूया. मस्तपैकी आपलं ढवारा मटण झालेलं आहे घरगुती पद्धतीनं. आता ह्याला आपण उकळी आणूया. गरजेनुसार पाणी वाढवायचं आहे. मी बघू आता ह्यात मीठ किती आहे त्या प्रमाणात पाणी वाढवणार आहे.
आता भाकरी करून झाल्या, 3 भाकरी केल्या. नंतर इकडं कालवण पण झालंय मटणाचं. रस्सा भाजी केलेली आहे पातळ. ग्रेव्हीतले खाऊन कंटाळा आला म्हणून म्हणलं तर रस्सा भाजी करावी अशी. तर हे कालवण झालेलं आहे, भाकरी झाल्या, भात पण झालेला आहे. कुकर आता थंड झालेला आहे कुकर. तर थोड्या वेळानं आम्ही जेवण करणार. आता आम्ही जेवायला बसलोय आणि इकडं सगळं ठेवलेलं आहे जेवणाचं साहित्य, जेवणाची भांडी, ते जेवायला लागलेत. आणि इकडं ह्या ताटात मी घेतले, मला फोटो काढायचा होता म्हणून मी एवढं सगळं घेतलेलं आहे. तर आता ह्यातलं सगळं काढणार आहे मी. फोटो काढून झाला आहे माझा. आणि गोलू पण आलाय जेवायला. तर ह्यातले पीस मी काढते. आणि कॅमेरा बंद केला मी घेणार नाही बरं का पीस, नाही तर परत कमेंट करचाल. <laughs> कॅमेरा बंद केला पीस घेतले तर त्यात नसते टाकायचं. तर आता काय टाकू?
टाकले टाकले.
टाकलं. तर चला सगळ्यांनी या जेवायला मटण.
टाकले बाळ.
अरे ते तिखट रस्सा, मिठाचा रस्सा आहे पलीकडचा. सगळा पाऊसच गेला, ऊन पडलं. काय पाहिजे? छत्रीच्या हातात पाहिजे त्याला. उघडायचे नाही हा. सूप घेतलाय मस्तपैकी, व्हेज सूप आहे, व्हेज.
आकाचं बस.
बस. बसत्या काही. बसत्या ना? हा.
इकडे तर.
काय घाली होता दिल्लीला घाली होता का?
गोलू इन करत असतोय, वर खाली आहे का?
नाही. सरळ बरं.
असू दे की.
एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे.
शाळेत निघालाय की.
तर आम्ही चायनीज खाल्लं आणि घरी येणार होतो, पण परत लक्षात आलं की गोलूला कपडे घ्यायचे शाळेची आणि अभिज्ञाला पण स्लॅक्स घ्यायच्या होत्या.
आणि
तर आम्ही कपड्याच्या दुकानात गेलो आणि तिथे खरेदी केली आणि अभिज्ञानं पेन घेतलाय, तो दाखवते तुम्हाला आता कसा कसा उठतोय पेन. तर हा पेन आहे मॅजिक, मॅजिक पेन आणलाय अभिज्ञानं.
मॅजिक पेन
हे हातावर काढ,
ह्याच्यावर करले.
ॲपल काढ, असू दे काढ.
ऍपल असं गोल, असं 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 असं.
मॅजिक पेन आहे, तुम्हाला मॅजिक दाखवत्या बघा अभिज्ञा.
आता ही लाईट आहे.
तर बघा ॲपल कसं दिसतंय लाईटमध्ये. लांबनं दाखवायचं उजेड, लांबनं पडायचा. हा कसं दिसतंय बघ छान.
ओके.
तर एवढी सगळी खरेदी केली आहे पोरांची कपडे शाळेचे आणि रुद्राला पाटी आणलेली आहे हे.
तू लाईट दाखव.
तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा.
आता मी माझ्या दोस्त, आता मी दोस्त दाखवायला झालंय पेन. जा, बाय बाय.
जावा. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला बाय बाय.